नमस्कार, मी सुहास पवार, मेन मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास मेन मराठी चोवीस तास. आमच्या मेन मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. एक दुःखद बातमी, माजी खासदार हरिभाऊ राठोड यांना बंधुशोक. दौलत नासरू राठोड यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन. सविस्तर वृत्त. दाभा येथील प्रतिष्ठित नागरिक तथा कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगावचे माजी संचालक दौलत नासरू राठोड यांचे अल्पशा आजाराने आज दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता दुःखद निधन झाले. उद्या रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता त्यांच्या मूळ गावी दाभा येथे त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात येणार आहे. दौलत नासरू राठोड हे सामाजिक कार्यकर्ते, राळेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक तसेच माजी खासदार हरिभाऊ राठोड यांचे लहान बंधू होते. मृत्यूसमयी त्यांचे वय सहासष्ट वर्ष होते. त्यांच्या पश्चात सर्वात मोठे बंधू माजी खासदार हरिभाऊ नासरू राठोड, लालसिंग नासरू राठोड, वसंत नासरू राठोड, वामन नासरू राठोड आणि शशिकांत नासरू राठोड हे पाच भाऊ, भावसुना आणि पुतणे, तसेच विजय दौलत राठोड, संजय दौलत राठोड ही दोन मुलं आणि मुलगी रजनी, जावाई शासकीय ठेकेदार भरत जाधव, नातवंडे आणि बराच मोठा आप्तपरिवार आहे.